निर्णय घेतले आहेत, काय नेमके निर्णय घेतलेले आहेत?
अजूनही
कांदाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक आपल्याकडे प्रोडक्शन होत असतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर आम्ही मागच्या काळामध्ये प्रल्हाद जोशी साहेबांना भेटलो आणि कंझ्युमर विभागातर्फे 3 लाख टन कांदा खरेदी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी काही कंपन्या केंद्र सरकारने त्यांची यंत्रणा नाफेड आणि त्यांच्यामार्फत काय आयडेंटिफाय केल्या, परंतु आम्ही त्यांना आग्रह केला आहे की ही खरेदी जी आहे ही मार्केट कमिटीमध्ये व्हावी, मंडीमध्ये व्हावी, लोकांसमोर झाली तर मग अजून काही भाव वाढू शकेल. पण तरी देखील 3 लाख टन खरेदी होणार आहे. फार मोठी खरेदी त्यांनी प्रस्तावित केली. आम्ही त्यांना आग्रह केला की लवकरात लवकर ती सुरू करून, ती सुरू आहे, परंतु ती कुठं आहे काय आहे या संदर्भात सुद्धा आम्ही व्हिजिलन्स स्क्वॉड ही मी माझ्या पणन विभागाने तयार केली. त्याच्यामध्ये जिल्ह्याचा जो DDR असेल, त्या तालुक्याचा AR असेल, त्या तालुक्याचा सरकार तहसीलदार असेल, यांच्या माध्यमातून ते आणि कृषीचा अधिकारी असेल यांच्या माध्यमातून व्हिजिलन्स होईल आणि ती खरेदी व्यवस्थित होते का नाही, शेतकऱ्यामार्फत होते का नाही याची खातरजमा केली जाईल. चुकीचं काय आढळलं तर कडक कारवाई होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.